नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? Welcome to Sunita की रसोई. आज आपण बनवणार आहोत लापशी, सर्वांची स्पेशल, छोट्या मुलांनाही आवडती. तर बनवायला सुरुवात करूया. मी तुम्हाला अगोदर सांगून घेते काय काय लागते. इथे घेतला आहे आपण भरडा, हा आहे पावशर, पावशरच्या थोडावर आपण भरडा घेतला आहे. इथे घेतला आहे आपण, तुम्हाला जेवढं बनवायचं तुम्ही बनवू शकता. इथे घेतलं आहे मनुके, काजू, बदाम आणि खोबरं स्लाइस करून खोबरं घेतलं आहे. तर बनवायला सुरुवात करूया. इथे आपण ठेवला आहे एक कुकर, बघू शकता. कुकर ठेवल्यावर आता कुकरमध्ये तूप घातलं आहे. तूप तर आपल्याला जास्तच लागेल, तुमच्या मर्जीने तुम्ही डालडा घेऊ शकता किंवा गावरून घेऊ शकता. तर आता तुपामध्ये आपण घालून घेतला आहे आपला भरडा. तर आता भरडा घातल्यावर चांगलं मिक्स करून घेऊया. आता मस्तपैकी आपण मिक्स करून घेतलं आहे, बघू शकता. आता आपल्याला चांगलं वास सुटूस तर आपल्याला भरड्याला भाजून घ्यायचं आहे, तर भाजून घेऊया. तुम्हाला एक सांगू का, सर्व ठिकाणी बघा गणपतीत व नवरात्रीत भंडारा असतोच. भंडारा म्हणजे भोजन, देवासाठी प्रसाद करता, तर त्यात लापशी असते. तसेच आपली स्वादिष्ट लापशी बनणार आहे. तर इथे आपण आपला भरडा चांगला भाजून झाला आहे. ह्यात आपण घालणार आहोत खोबरं. खोबरं घालून घेतलं आहे. आता खोबरं चांगलं परतून घेऊया, खोबरं आणि भरडा. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, आता हे चांगलं आपण भाजून घेतलं आहे. आणि ड्रायफ्रूट पण घालून घेणार आहोत आपण. तर आता आपण ड्रायफ्रूटमध्ये जे काजू बदाम आहे ना ते कुस्करून घेतले, थोडेसे असं क्रश केले. आणि साईडला आपण पाणी ठेवलं आहे गरम व्हायला. तर आता आपण इथं पाणी घालून घेणार आहोत. आपण लांब झालतो ते उडतं त्याच्यामुळे. तर पाणी घालून घेतलं की चांगलं मिक्स करून घेऊया. अँड ह्याचे झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या आरामात घ्यायच्या आहे. तीन शिट्ट्या घेतल्या तरीही चालेल, दोन शिट्ट्या घेतल्या तरीही चालेल, तुमच्या कुकर वाईज तुम्ही घ्या. कुकरमध्ये काय काय असतंच. तर आता पाणी घालून घेतलं, गरम पाण्याने लवकर बनते.
त्याच्यानंतर आपल्याला हे असंच ठेवायचं आहे पाच मिनटं. नंतर आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. तर इथे तीन शिट्ट्या झाल्या आहे, तुम्ही बघू शकता आपली लापशी अशी झाली. पण तुम्ही म्हणाल ह्या लापशी तर तुम्ही गूळच घातला नाही, कशी होईल हो ही लापशी? तर आता मी तुम्हाला सांगते. लापशी उकडून घेतली आहे इथे, जी आहे फिकी. फिकी लापशीमध्ये आपण घालणार आहोत आता गूळ. तर हे बघा, आपण इथे घेतला आहे गूळ, असं चांगला ग्राइंड करून घेतला आहे चाकूच्या स साहाय्याने. आता हे सर्व गुळा गूळ घालून घेऊया आपण लापशीमध्ये. तर इथे आपण हळूहळू करून घालून घेतला आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल जास्त झालं आहे गूळ तर काढूनही ठेवू शकता. तर आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे आपण हे सगळं एकजीव करून घेणार आहोत. तर इथे आपण हे एकजीव करत आहोत, बघू शकता तुम्ही. तर इथे हे आपण एकजीव करून घेतलं आहे. हे ठेवणार आहोत आता गॅसवर. बिना कुकरच्या शिट्टीचा आपल्याला ह्याच्या थोडा वेळ ठेवायचा आहे, पाच ते दहा मिनटं ठेवायचं आहे, तर ठेवूया. तर आता थोडा वेळ आपण ठेवल्यावर आपल्याला तुम्हाला दाखवते कशी झाली लापशी. तर इथे लापशी आपली रेडी आहे. बघा किती खमंग आणि सुंदर दिसते. आवडले असेल तर like, share, subscribe. Bye bye.